आता हे बघा, आता लोकसभेची निवडणूक तर होऊन गेलेली आहे, परंतु जे ज्येष्ठ ज्यांना म्हणतात माननीय जगन्नाथ पाटील यांनी आता नुकतंच एक वक्तव्य मी साम टीव्हीवर बघितलेलं आहे आणि त्यांनी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांना पत्र दिलं आहे. पत्रामध्ये सांगितलं आहे की आमदार किसन कथोरे यांची हकालपट्टी करावी. मला थोडंसं या निवडणुकीमध्ये काय सांगावं हे मला वाटत होतं की ज्येष्ठ नेते आणि हे सांगतात का आमदार कथोरे साहेबांची हकालपट्टी करावी. 2024ची मला आठवण 2024ला ज्यावेळेस निवडणूक आली त्यावेळेस माननीय जे उमेदवार होते, जे आताचे पडलेले उमेदवार कपिल पाटील साहेब यांच्याच विरोधात मगाशी वक्तव्यामध्ये मी 2024 म्हटलं होतं, परंतु ते 2014मध्ये बोलले होते की कपिल पाटलांना पाडायचं आहे, कथोरे तुम्ही आता काम कपिल पाटलांचा करू नका. त्याला साक्षीदार मी स्वतः त्यांच्या घरी येऊन जगन्नाथ पाटील म्हटले होते आणि त्याला साक्षीदार ही मी होतो. कारण का आताही त्यांना राज्यपालाचा चॉकलेट मंत्री महोदयाने दिला होता की आपल्याला मी राज्यपाल करेन आणि काही लोकांना तर काही लोकांचा तर ठराव झाला की मी आमदारकी देणार. हे चॉकलेट दिल्यामुळे त्याच्यामुळे त्यांना आता ही नशा चढली असेल खोटं फोटो लावून देण्याची. कारण 1.5 वर्षाचा जो फोटो आहे तो आज दाखवतात का हे बाल्यामामाच्या बरोबर काम केलंय, तर मग हे आताची नशाच म्हणावी लागणार. अजून एक गोष्ट आहे की ज्या वेळेस डोंबिवलीची आमदारकीची निवडणूक होती तिथे आमदार हरिश्चंद्र पाटील होते. आमदार हरिश्चंद्र पाटलाला पाडण्याचं कामही जगन्नाथ पाटलांनीच केलं आहे, हे सर्व लोकांना जग जाहीर आहे. आणि मग हे जर भारतीय जनता पार्टीच्याच उमेदवार आमदार हरिश्चंद्र पाटलाला पाडतात आणि इथे आमदार किसन कथोरेला सांगतात की तुम्ही पक्षाचा काम न करता यांना हकलपट्टी करा, हे कुठला न्याय आहे पक्षाला? मग हे खरे निष्ठावंत आहेत का, हे बाब लक्षात घेतली. गेले काही दिवसापासून आम्ही आमच्या खासदार कपिल पाटील यांच्या विरुद्ध आम्ही बावनकुळे साहेबांना सुद्धा आम्ही आपल्याला फोटो पाठवला. आम्ही बावनकुळे साहेबांकडे ऑफिसला आम्हाला बावनकुळे साहेबांनी 1 तास दिला होता. आम्ही संपूर्ण शेकडो कार्यकर्ते त्यांच्या समोर गेलो होतो, प्रत्येक गावगावचे कार्यकर्ते की खासदार साहेबांनी आमच्या प्रत्येक गावामध्ये आमच्या विरुद्ध काम केलेलं आहे. मग आमच्या विरुद्ध काम ज्यावेळेस केलेलं आहे तर तुम्ही असा खासदार बदलून द्या, ही आम्ही सतत त्यांना मागणी केली होती की बघा यांनी आपल्या पक्षाच्या विरुद्ध काम केलं आहे. लेटेस्ट वांगणी ग्रामपंचायत झाली, मुरबाड ग्रामपंचायत झाले, मुरबाडच्या बाजार समितीला त्याने पक्षाच्या विरुद्ध काम केलं. मग अशा खासदारांना आम्ही कशा पद्धतीने काम करू? तरीसुद्धा आम्ही आमच्या पद्धतीने लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न आज सुद्धा आम्ही केलेला आहे. तुम्ही या निवडणुकीमध्ये आम्ही मुरबाड मतदारसंघामध्ये तर लीड दिलेलाच आहे, तरीसुद्धा आमची सांगतात की ज्येष्ठ नेते सांगतात हे स्वतःच ज्या वेळेस हे मी युतीचा काम बाजूच्या मतदारसंघामध्ये कल्याण मतदारसंघामध्ये एक मलंगटमध्ये एक बैठक होती, त्या बैठकीला जगन्नाथ पाटील होते. त्या बैठकीमध्ये जगन्नाथ पाटील भारतीय जनता पार्टीच्या बैठकीमध्ये येऊन आमच्या बैठकीमध्ये आमच्या कार्यकर्त्यांना तिथे सांगत होते, अरे ते इथे आपल्या या विभागामध्ये कल्याण पूर्वमध्ये इथे वामन म्हात्रेंना त्यांच्यावर जबाबदारी दिले, परंतु ते वामन म्हात्रेचं जास्त ऐकायचं नाही असं स्पष्टपणे त्यांनी केलं. त्यावेळेस कार्यकर्ते उठून, अ साहेब तुम्ही बोलता काय, आजपर्यंत तुम्ही आमच्या कधीच त्या कुठे गल्लीमध्ये काही इथे साफसफाई आहे का, कोणाचा कुठे हॉस्पिटलचं काम आहे का, काही रस्त्यांचं काम आहे, आजपर्यंत कधी आमच्या कुठल्याच कामाला तुम्ही येत नाही. निवडणुकी आली की आमची बैठक घेण्यासाठी येता, हे काम तुम्ही बंद करा असं कार्यकर्ते ओरडून सांगितलंय. मग यांची त्यावेळेला निष्ठा जाते कुठे? दुसरी गोष्ट, ती आतापर्यंत ज्या साहेबांच्या विरुद्ध त्या बाल्या मामाचा फोटो दाखवलेला आहे आणि तो फोटो घेऊन दाखवलाय, तो एक 1.5 वर्षापूर्वी एक डोंबिवलीच्याच लग्नातला आपल्या भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकाच्या घरचा फोटो आहे आणि तो फोटो घेऊन म्हणजे हे नेमकं यांना दाखवायचं तरी काय? हे ज्येष्ठ म्हणतात ज्या वेळेस हे 3-3 वेळ लोकांनी याला नाकारलेला माणूस आणि इथे आमच्या बदलापूर भिवंडी मतदारसंघामध्ये कुठलाच काम न करताना हे यांच्यावर जबाबदारी देते, तर यांच्या जबाबदारीला लोक ऐकणार कशी? हे स्वतः ज्यावेळेस शुल्क मंत्री मंत्री होऊन गेलात, स्वतः फक्त त्यांनी दारूची लायसन्स घेतल्यात आणि त्या दारूचीच नशा आहे का काय समजतं, ते फोटो सुद्धा 1.5 वर्षापूर्वीचा दाखवतात का हे आपल्या विरुद्ध काम केलेलं आहे म्हणून असे सांगतात. मग खरं काय? मग आम्ही सत्य परिस्थितीमध्ये काम करत असतो भारतीय जनता पार्टीचा आणि आमच्यावरच जर शितोरे उडत असतील आणि हे स्वतःहून वेगळ्या पक्षाचं काम करणार, लपून करणारे काम आहे, म्हणून ज्येष्ठ बोलून जर यांची आपण पक्षांनी कधी यांना पुढे पुढे घेतलंय आणि आम्ही साधे छोटे छोटे कार्यकर्ते म्हणून आणि आमच्या जर आमदार किसन कथोरे हे आमचे दैवत आहेत, आमच्या ह्या पूर्ण मतदारसंघाचे दैवत आहेत. एक एक माणसाला काय छोटा असो या मोठा, आजपर्यंत त्यांनी कुठल्याच बाबतीत कमी पडू नये, रोड, रस्ते, आरोग्य सर्व सुविधा एका सेकंदात आजपर्यंत आम्हाला दिलेल्या आहेत. आमचे सर्वांचे दैवत आहेत आणि अशा दैवताला जर ते असे म्हणत असतील की पक्षाच्या विरुद्ध काम केलंय आणि पक्षातून हकालपट्टी करावी, ह्यासाठी मी त्यांचा आमदार कथोरे साहेबांच्या वतीने माननीय जगन्नाथ पाटलांचा मी निषेध करतो.